नमस्कार. दैवी चमत्कार, अंगावर चढली चक्क 12,000 किलोंची bus, पण तरुणाला कुठेच साधं खरचटलं सुद्धा नाही. video पाहून अंगाचा उडेल थरकाप. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बऱ्याच प्रकारचे व्हिडिओज पाहत असतो. यामध्ये धक्कादायक video म्हणजे ॲक्सिडंटचे. हे video पाहत असताना आपल्या अंगावर नक्कीच काटा उभा राहतो. वर्षभरामध्ये जगात हजारो लोक रस्ते अपघातामध्ये मारले जातात. कधी स्वतःच्या चुकीमुळे तर कधी समोरच्याच्या चुकीमुळे अपघात होतात. त्याचबरोबर गाडीचा अधिक वेग यामुळे अधिक अपघात होतात, तर काही जणांचा आत्मविश्वासही नडतो. सध्या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये मात्र चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की संपूर्ण बसस्थानक हे प्रवाशांनी गजबजलेलं दिसत आहे. प्रवासी हे बसची वाट बघत उभे आहेत तर कोणी बसले आहे. त्यावेळी एक तरुण बसची वाट बघत बसलेला असताना अचानक समोरून एक bus येते, ती डायरेक्ट त्याच्या अंगावरतीच. जवळजवळ अर्धी bus त्याच्या अंगावर गेल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्याने bus तरुणाच्या अंगावर जाते, मात्र क्षणातच bus चालक bus पाठीमागे घेतो. या प्रकाराने सर्व प्रवासी त्या ठिकाणी धावून येतात आणि त्या तरुणाला उठवतात. एवढ्या मोठ्या अपघातानंतरही तरुणाला साधं खरचटलं सुद्धा नाही. यामुळे सर्वजण आश्चर्यचकित होऊन देवाचे आभार मानतात. हा viral होणारा video नक्की कोणत्या शहरातील आहे हे समजू शकलं नाही. मात्र संपूर्ण घटनेचा video सोशल मीडियावर तुफान viral होत असून 24 ऑन लाईव्ह या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा video शेअर केला आहे.